बरेच जण सांगतात घरी समोसा बनवला ना की तो कुरकुरीत होत नाही, वातडल्यासारखा होतो, मऊच पडतो. त्यामुळे आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा. यामध्ये परफेक्ट समोसाची रेसिपी सांगितली आहे. हलवाई स्टाईल Kurkurit Samosa आज आपण बनवणार आहोत आणि यातला आतला जो मसाला आहे ना तो इतका चविष्ट असणार आहे ना, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप स्वादिष्ट अशी कुरकुरीत समोसाची रेसिपी आपण बघणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हलवाई स्टाईल समोसा बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता समोसा अगदी मस्त झालेला आहे आणि दिसतानाच दिसतो ना की तो किती कुरकुरीत झालेला आहे. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपण कुकरला बटाटे लावून घेऊया. सहा बटाटे मी घेतलेले आहेत, ते कुकरमध्ये ठेवते आहे आणि हे आपण उकडून घेऊया. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर बटाटा उकडला जाईल. अगदी मऊ उकडून घ्यायचा आहे बटाटा, म्हणजे भाजी मस्त होते. आता आपण समोस्यासाठी पीठ मळायला घेऊया. यासाठी मी मैदा घेते आहे, दोन कप मैदा घेणार आहे. आपण वाटीने मोजून घेऊया. मी कप घेतलेला आहे, तुमच्याकडे कप नसेल तर तुम्ही वाटी घ्या, पण अगदी परफेक्ट प्रमाण घ्यायचं आहे, त्यासाठी मोजूनच घ्यायचं आहे. दोन कप मैदा आपण यासाठी वापरणार आहोत. एक कप मैदा मी परातीमध्ये घेतलेला आहे. आता दुसराही कप आपण भरूया. बरोबर दोन कप मैदा आपण घेतलेला आहे परातीमध्ये. आता आपण याच्यामध्ये रवासुद्धा टाकणार आहोत. दोन कप मैद्यासाठी आपण पाव कप रवा घेतो आहोत. अर्धा कपही नाही घ्यायचा आहे, पाव कप रवा घेतलेला आहे आपण. बारीक रवा वापरलेला आहे मी यासाठी. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, थोडीशी हळदही टाकूया. कलरसाठी आपण एकदम थोडीशी हळद टाकलेली आहे. लाल मिरची पावडरसुद्धा टाकणार आहे मी, याने चवही मस्त येईल आणि कलरही छान येईल. थोडासा ओवासुद्धा टाकलेला आहे, हाफ टीस्पून ओवा टाकलेला आहे आणि हाफ टीस्पून जिरा टाकलेला आहे. आता आपण याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. दोन टेबलस्पून तेल मी इथे घेते आहे. हे तेल आपण कडकडीत गरम करून टाकायचं आहे. हा मेजरिंग कप घेतलेला आहे, हा बघा मी अर्धाच कप टाकते आहे तेल. तेल आपण गरम करून घेऊया. अगदी भरपूर कडकडीत असं तेल गरम करायचं आहे, कोमट वगैरे करायचं नाही आहे. तेल गरम झालेलं आहे, ते आता आपण पिठामध्ये टाकूया आणि तुम्ही बघू शकता किती गरम आहे तेल ते. आता आपण हे चमच्याने मिक्स करूया. तेल खूप गरम आहे म्हणून हाताने मिक्स करायचं नाही, चमच्याने आपण चांगलं मिक्स करूया आणि नंतर हाताने हे पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं हे पीठ आपण मळून घेऊया. पण पाणी टाकायच्या आधी मी हे तेल पिठाला चांगलं चोळून घेणार आहे. दोन्ही हाताच्या साहाय्याने तेल आपण पिठामध्ये चांगलं असं मिक्स करायचं आहे. पाच ते सहा मिनिटे आपण हे छानसं मिक्स करूया.
तेल पिठामध्ये चांगलं मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ घट्ट असं मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पाच ते सहा मिनिटे मी हे पीठ चांगलं मिक्स केलेलं आहे तेलामध्ये आणि नंतर पाणी टाकून हे पीठ मळून घेते आहे. समोसे अगदी मस्त कडक खरपूस पाहिजे असतील ना तर पीठ अगदी योग्य मळलं गेलं पाहिजे. ते जास्त सैल नाही करायचं आणि अगदीच खूप दगडासारखं घट्टही नाही करायचं, असं पीठ आपल्याला मळायचं आहे. पीठ घट्ट मळायचं पण ते मळून मळून मऊ करायचं. तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं हे पीठ मळते आहे, पण याला इतकं मळते आहे की ते मऊ होणार आहे. तुम्ही बघू शकता पीठ अगदी छान मऊ असं मळून झालेलं आहे. पीठ सैलसर नाही आहे पण ते अगदी मऊ असं मळलेलं आहे. याने समोसे अगदी मस्त खरपूस होतात, त्यामुळे पीठ मळायला जरा मेहनत घ्यायची. आता समोस्याचं पीठ हे छान मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता पीठ घट्ट आहे, त्याचबरोबर मऊसुद्धा मळलेलं आहे. आता हे पीठ आपण झाकून ठेवूया, जास्त वेळ नाही, पंधरा मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिटामध्ये हे छान भिजलं जाईल आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं हे पीठ मळायचं आहे. घट्टच मळायचं आहे पण ते किती मऊसुद्धा झालेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया आणि पंधरा मिनिटानंतर याचे समोसे बनवायला घेऊया. पीठ भिजतं आहे तोवर आपण बटाट्याचा मसाला काढायला घेऊया. यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये दहा ते बारा पाकळ्या लसूण टाकलेला आहे, एक इंच आलं टाकलेलं आहे, थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे, चार हिरव्या मिरच्या टाकूया आपण, एक चमचाभर जिरे टाकलेले आहेत आणि अर्धा चमचा बडीशेप टाकलेली आहे. आता याचं आपण वाटण तयार करून घेऊया. वाटताना पाणी वगैरे टाकायचं नाही याच्यामध्ये, कोरडंच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता वाटण तयार झालेलं आहे. असं भरड भरडच वाटून घ्यायचं आहे, पाणी वगैरे टाकायचं नाही आहे याच्यामध्ये. वाटण तयार झालेलं आहे, बटाटेसुद्धा उकडलेले आहेत. आता आपण भाजी करायला घेऊया. यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. एक चमचाभर तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये. ते तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण दोन चमचे मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. आता एक चमचा जिरेसुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे. ही फोडणी छान तडतडली की आपण याच्यामध्ये जो हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे ना, म्हणजे कोथिंबीर, लसूण, आलं, मिरची, बडीशेप आणि जिरे असं वाटण तयार केलं होतं आपण, ते याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. हे वाटण छान परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले टाकूया. अगदी थोडीशी हळद मी याच्यामध्ये टाकणार आहे. घरगुती लाल तिखट मसाला अर्धा चमचा टाकणार आहे, म्हणजे गरम मसालाच आहे हा. त्याचबरोबर लाल मिरची पावडरसुद्धा अर्धा चमचा टाकणार आहे. हे मसालेसुद्धा आपण वाटणाबरोबर छान असे परतून घेऊया.
सर्व मसाले परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये वाटाणा टाकायचा आहे, म्हणजे हिरवा मटार मी इथे एक कप घेतलेला आहे, तो या मसाल्यामध्ये छान असा परतून घेऊया. बटाटा आपण उकडून वापरणार आहोत, त्यामुळे वाटाणा शिजलेला नाहीये म्हणून वाटाणा शिजवून घेणार आहोत. यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही, अर्धा कप पाणी मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि हे वाटाणे छान असे शिजवून घेणार आहे. अगदी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता, कारण ओला मटार आहे हा लगेचच शिजतो, त्यामुळे अर्धा कपच पाणी टाकलेलं आहे. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हा मटार आपण शिजवून घेऊया. यासाठी याच्यावरती झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनिटे आपण हा मटार शिजवून घेऊया. तीन मिनिटे झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया आणि तुम्ही बघू शकता पाणी आटलेलं आहे आणि अगदी सुंदर सुगंध येतो आहे. मटार शिजलेला आहे, सर्व मसाल्यांचा आणि वाटाण्याचा अगदी सुंदर सुगंध येतो आहे. मटार शिजेपर्यंत मी बटाटेसुद्धा सोलून ठेवले होते. बटाटेही अगदी मऊ उकडून घेतले, ते सोलून ठेवले, मॅशही करून ठेवलेले आहेत. ते आता आपण या वाटाण्यामध्ये ॲड करणार आहोत. वाटाणा अगदी चांगला शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता उकडलेला बटाटा ही मी अगदी छान मॅश करून घेतलेला आहे. एक कप वाटाण्यासाठी आपण सहा बटाटे इथं वापरलेले आहेत. मीडियम साईजचे बटाटे होते असे मी सहा घेतले होते. आता हा बटाटा आपण मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. थोडंसं मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर आपण हा बटाटा एकजीव करूया, म्हणजे मीठ अगदी सगळीकडे सारखं पसरेल. आता दोन ते तीन मिनिटे आपण हा बटाटा चांगला मिक्स करूया मसाल्यामध्ये, म्हणजे मसाला अगदी चवदार होईल. सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. आता हा बटाटा आपण छानसा मिक्स करूया मसाल्यामध्ये की मस्त चवदार मसाला तयार होऊन जाईल. सर्वात शेवटी आपण याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया, तीही अगदी चांगली मिक्स करूया. आणि समोस्याचा मसाला जर चवदार असेल ना तर समोसासुद्धा खायला मजा येते, म्हणून आपण अगदी चविष्ट असा मसाला तयार करून घेतलेला आहे वाटाणा आणि बटाट्याचा. वाटाण्याचा सीझन असेल तेव्हा आपण वाटाणा टाकायचा, वाटाणा नसेल तर तुम्ही फक्त बटाट्याचा मसालासुद्धा करू शकता. आणि समोस्याचा मसाला तयार झालेला आहे. आता आपण समोसे करायला घेऊया. हा मसाला मी थंड करून घेतलेला आहे, पीठही छान भिजून घेतलेलं आहे. पंधरा मिनिटे झालेली आहेत, पीठ भिजलेलं आहे. आता आपण याचे गोळे करून घेऊया. एकसारखे उंडे आपण याचे आधी करून घेऊया, म्हणजे समोसेसुद्धा अगदी एकसारखे होतील. आणि आपण स्टेप बाय स्टेप सगळी पद्धत बघितलेली आहे. सर्वात आधी आपण बटाटे उकडायला लावले. बटाटे उकडेपर्यंत आपण पीठ मळून घेतलं. पीठ भिजेपर्यंत आपण बटाट्याचा मसाला तयार करून घेतला. त्यामुळे अगदी झटपट होतात हे समोसे, वेळ लागत नाही अजिबात करायला. त्यामुळे तुम्ही स्टेप बाय स्टेप ही सगळी प्रोसेस करा.
आता मी एक उंडा घेणार आहे आणि याची चपाती लाटून घेणार आहे. एका उंड्यापासून म्हणजे एका चपातीपासून आपण दोन समोसे करायचे आहेत, त्यामुळे उंडा मोठा घेतलेला आहे आणि जास्त लहानही नाही आणि जास्त मोठीही नाही अशी चपाती मी लाटून घेते आहे. आणि खूप जाड नाही ठेवायचं हे कवर, नाहीतर समोसा हा मऊ पडतो तुम्ही जर जाड केला तर. त्यामुळे आपण पातळ अशी ही चपाती लाटून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता चपाती लाटून झालेली आहे. आता आपण ती मधून कट करूया. समोसाला आकार कसा द्यायचा ते मी तुम्हाला दाखवते आहे. आधी मी गोल चपाती लाटून घेतली, नंतर त्याला मधून कट करून घेतलं आणि आता हा जो हाफ गोल आहे तो आपण घेणार आहोत आणि तो अशा पद्धतीनं फोल्ड करायचा आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्या कडा अगदी व्यवस्थित पॅक करायच्या आहेत आपल्याला आणि असं हे पॉकेट तयार करायचं आहे अशा पद्धतीचं. आता या पॉकेटमध्ये आपण हा मसाला भरायचा आहे. एका चपातीच्या रोलपासून आपण दोन समोसे करायचे आहेत. अशा पद्धतीनं पॉकेट तयार करायचा, त्याच्यामध्ये ही भाजी भरायची आणि याचं तोंड अगदी व्यवस्थित बंद करून घ्यायचं. तुम्हाला जर हे पीठ चिकट नसेल वाटत तर तुम्ही थोडीशी मैद्याची पेस्ट करून घ्या आणि ती कडेला लावा. मला आता गरज नाही आहे कारण पीठ आहे चिकट, त्यामुळे मी नाही लावणार. पण तुम्हाला जर वाटलं की आता हे पीठ चिकट नाही वाटत आहे किंवा तेलात जर समोसा सोडला आणि तो सुटला तर तुम्ही इथे कडेला जेव्हा आपण समोसाचं तोंड बंद करतो तेव्हा तिथे मैद्याची पेस्ट लावून घ्या. आता तुम्ही बघू शकता तोंड अगदी व्यवस्थित बंद करून घेते आहे मी, म्हणजे समोसा तेलात सोडला की तो सुटणार नाही. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा समोसा तयार झालेला आहे, अगदी सुंदर आकार आलेला आहे, अगदी हलवाई स्टाईल समोसा दिसतो आहे ना. आणि हा तळल्यावर सुद्धा आणि खाताना सुद्धा अगदी मस्त हलवाईने केलेला आहे ना असाच लागतो, इतका सुंदर लागतो ना, खूप कुरकुरीतही होतो आणि याच्या आतली जी भाजी आहे ना ती इतकी चविष्ट लागते खायला, त्यामुळे समोसाही अगदी मस्त चवदार लागतो. आता दुसरा सुद्धा समोसा आपण तयार करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला पॉकेट तयार करायचं आहे. मी दुसरा सुद्धा समोसा तुम्हाला करून दाखवते आहे, तुम्ही व्यवस्थित बघा. अगदी व्यवस्थित पॅक करून आपल्याला हा पॉकेट तयार करायचा आहे आणि याच्यामध्ये भाजी भरायची आहे. भाजी भरल्यानंतर बोटांच्या साहाय्याने याचं तोंड अगदी चांगलं दाबून घ्यायचं, म्हणजे समोसा तेलात सोडल्यावर तो सुटणार नाही. तुम्ही बघू शकता मी बोटांनी अगदी छान प्रेस करून याचं तोंड दाबून घेते आहे आणि अगदी सुंदर आकार आलेला आहे समोस्याला, तुम्ही बघू शकता. दोन समोसे तयार झालेले आहेत. मी तुम्हाला आणखी दोन समोसे करून दाखवते आहे, म्हणजे तुम्ही अगदी व्यवस्थित बघाल की samosa कसा तयार करायचा ते.
एक चपाती लाटायची आपल्याला, त्याचे दोन भाग करायचे, नंतर एक भाग घेऊन त्याचा असा पॉकेट तयार करायचा, त्याच्यामध्ये भाजी भरायची आणि त्याचं तोंड अगदी व्यवस्थित बंद करायचं. अशा पद्धतीने आपल्याला समोसा तयार करायचा आहे. आता या समोस्यामध्ये ना मी चीज टाकलेला आहे. माझ्या लेकीला चीजचा समोसा खायचा आहे, त्यामुळे मी या समोस्यामध्ये चीज टाकलेला आहे. आधीच्या दोन समोस्यामध्ये चीज टाकलेलं नाही आहे. तुम्ही अशा पद्धतीनं मुलांना चीज समोसासुद्धा करून देऊ शकता. पॉकेट तयार केलं ना की आतमध्ये चीज टाकायचं, त्याच्यावरती भाजी भरायची आणि त्याच्यावरती परत चीज क्यूब टाकायचे. चीज क्यूब मिळतात ना, ते चीज मी इथे वापरलेलं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचं चीज वापरू शकता. भाजी कमी भरून चीज जास्त भरू शकता किंवा भाजी जास्त भरून चीज कमी भरू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही समोसा तयार करू शकता. आता चारही समोसे आपण तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता दोन चीजचे समोसे केलेले आहेत आणि दोन बिना चीजचे समोसे आहेत. आता हे चारही समोसे आपण तळून घेऊया. आकार अगदी सुंदर आलेला आहे. तिकडे तेल गरम झालं असेल कढईमध्ये. आता आपण हा समोसा तेलामध्ये सोडूया आणि तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि नंतरच त्याच्यामध्ये समोसा सोडायचा. तेल कमी गरम असताना त्याच्यामध्ये समोसा टाकायचा नाही, नाहीतर समोसा हा तेलकट होतो. आधी तेल चांगलं गरम करून घ्यायचं, नंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हा समोसा तळून घ्यायचा. अगदी छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचा. समोसा तळताना घाई करायची नाही, गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच तो तळायचा, म्हणजे तो अगदी मस्त कुरकुरीत होतो. तुम्ही जर गॅसची फ्लेम हाय ठेवून समोसा तळला तर तो बाहेरूनच फक्त भाजला जाईल, आतमध्ये तसाच कच्चा राहील आणि मग तो वातडल्यासारखा होईल किंवा मऊ पडेल. त्यामुळे आतपर्यंत समोसा हा तळला गेला पाहिजे, म्हणून गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम ठेवायची. शक्यतो मीडियम गॅसची फ्लेम ठेवूनच समोसा तळायचा. गॅसची फ्लेम लो ठेवली तर तो तेलकट होतो, त्यामुळे आपण मीडियम गॅस ठेवून अगदी छान असा खरपूस समोसा तळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता पहिला समोसा तळून झालेला आहे आणि दिसतानाच दिसतोय ना की किती क्रिस्पी झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसराही समोसा तळून घेऊया. आता हे चार समोसे मी तुम्हाला तळून दाखवते आहे. चार समोसे मी बनवून दाखवले, ते तळूनसुद्धा तुम्हाला दाखवते आहे. बाकीचे समोसे तर मी करणारच आहे, पण तुम्ही हे चारही समोसे बघा, ते तेलात टाकल्यावर अजिबात फिसकटले नाही, काहीही नाही. अगदी छान असे खरपूस तळून मी घेतलेले आहेत आणि दिसताना दिसतात ना की ते किती कुरकुरीत झालेले आहेत. त्याचा आकार तळल्यानंतर अजिबात बदललेला नाही आहे. अगदी मस्त कुरकुरीत होतात हे समोसे. तुम्ही सुद्धा या पद्धतीनंच अगदी सगळं साहित्यांचं योग्य प्रमाण घेऊन हे समोस्याचं पीठ मळा, भाजीसुद्धा अगदी चविष्ट बनवा. मग बघा घरी बनवलेले समोसेसुद्धा अतिशय लाजवाब होतात. आपण बाहेरून विकत आणणारच नाहीत, इतके मस्त समोसे होतात हे. अगदी परफेक्ट अशी समोस्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, तर तुम्हीसुद्धा या पद्धतीनं समोसे नक्की बनवा. चारही समोसे हे तळून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी क्रिस्पी झालेले आहेत. त्याचबरोबर खायलासुद्धा खूप चविष्ट लागतात.
तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं समोसे नक्की बनवा आणि तुम्ही बनवलेले समोसे कसे झाले आहेत हे मला कमेंट करून सांगायला बिलकुलच विसरू नका. तर आवडली आहे ना ही रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. मस्त अशी रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.